सुनेचं कर्तव्य आहे. नीतू आणि सुधीरच्या लग्नाला 2 वर्ष होत आली होती. नीतूचे लग्न होण्याअगोदरच त्यांच्या घरात कामवाली बाई असायची. परंतु लग्न करून जेव्हा नीतू आली तेव्हापासून घरातील सर्व काम तीच करायची. आज तिने आपल्या घरातील सर्व काम आवरून पूर्ण केले आणि आपल्या रूममध्ये थोडा वेळ आराम करण्यासाठी ती गेली. तेवढ्यातच तिची नणंद तेजू आपल्या काही मैत्रिणींना घेऊन घरी आली आणि नीतूला आवाज देऊ लागली, वहिनी कुठे आहेस? माझ्या मैत्रिणी आल्या आहे, काहीतरी छानसं खायला बनव, आम्हाला भूक लागली आहे. तसेही सर्व मैत्रिणींना तुमच्या हातची बिर्याणी खूप आवडते म्हणून बिर्याणीच बनवा. असं बोलून ती आपल्या मैत्रिणींना घेऊन तिच्या रूममध्ये निघून गेली. नीतू आता भाज्या कापून बिर्याणी बनवते आणि सर्वांना प्लेटमध्ये घेऊन तिच्या नंदेच्या रूममध्ये घेऊन जाते. तेव्हा तिची एक मैत्रीण बोलते, वहिनी तुमच्या हातची बिर्याणीला तोडच नाही, खूप छान बनवतात तुम्ही. तेव्हा इतर मैत्रिणीसुद्धा आता कौतुक करू लागल्या, खरंच बिर्याणी खूप टेस्टी झाली आहे. तेजूच्या मैत्रिणी तिला म्हणू लागतात, खरंच तू खूप लकी आहेस की तुला अशी वहिनी मिळाली आहे. तेव्हा तेजू म्हणते, हो खरंच आहे. आणि नीतू स्मितहास्य करून तिथून निघून जाते. आता संध्याकाळचे 4 वाजले होते. सासू सासऱ्यांची चहाची वेळ झाली होती म्हणून नीतूने चहा बनवून त्यांना दिला. काही कपडे घड्या घालून ठेवले आणि संध्याकाळचे जेवण बनवण्याची वेळ झाली म्हणून नीतू आपल्या सासूबाईंना विचारते, जेवण काय बनवायचे आहे आई? तेव्हा नीतूच्या सासूबाई तिला पालक पनीरची भाजी बनवायला सांगतात आणि नीतू लगेच पालक पनीर बनवण्यासाठी सुरुवात करते. तेव्हा नीतूचा नवरा सुधीर ऑफिसवरून घरी येतो. ती त्याच्यासाठी चहा बनवते आणि सुधीरला चहा देते. अहो माझे डोके दुखत आहे. तेव्हा सुधीर नीतूला एक गोळी देतो आणि म्हणतो, ही गोळी खाऊन घे, बरं वाटेल तुला. आणि हा, आज रात्री माझ्यासाठी जेवण बनवू नकोस, माझ्या मित्राचा वाढदिवस आहे, मी तिकडेच जेवेन आणि 11 वाजेपर्यंत परत येईल. असं बोलून चहा पिऊन सुधीर तिथून निघून जातो. तेवढ्यातच नीतूची सासू आवाज देते, नीतू संध्याकाळची जेवणाची वेळ झाली आहे, यांचं जेवण कुठे आहे? नीतू आली आई असं म्हणून जेवण बनवायला सुरुवात करते. तेव्हा सासू आपल्या मुलीला तेजूला आवाज देत म्हणतात, तेजू बाबांसाठी जेवण घेऊन ये. तेव्हा तेजू आईला सांगते, मी अभ्यास करते आहे आई, वहिनी देईल बाबांना जेवण. नीतू सासू सासऱ्यांसाठी जेवण वाढायला घेते. तेव्हा नीतूच्या सासूबाई म्हणतात, मला जेवायला वाढू नकोस, माझा लहान मुलगा अजय आला की मी त्याच्याबरोबर जेवेन. तेव्हा नीतू सासऱ्यांना जेवण देते आणि सासूला जेवायला वेळ आहे म्हणून आपल्या रूममध्ये जाऊन पडते. तेवढ्यात तिचा कधी डोळा लागतो हे तिला समजले नाही, कारण दिवसभर काम करून ती खूप थकली होती. थोडीसुद्धा विश्रांती तिला मिळाली नव्हती, त्यामुळे शरीर दमलेले आणि त्यात तिला झोप लागली. तिला जाग आली तेव्हा सकाळचे 5 वाजले होते. ती उठून स्वयंपाकघरात गेली तर घरात सर्व तसेच पडलेले होते. दूधसुद्धा गॅसवर तसेच पडलेले होते. ते खराब तर झालं नसेल ना असं तिला वाटू लागलं. सर्व असंच वरती पडलं आहे म्हणजे अजय भाऊ आणि आई रात्री न जेवण करता झोपली की काय असा विचार नीतू करू लागली.
आज मला कशी काय झोप लागली? आज तर घरात नक्की वाद होणार असा विचार करत असताना नीतू स्वयंपाकघर स्वच्छ करू लागली. सर्व काम तिने पटापट आवरली. जेव्हा सर्वजण उठले म्हणून नीतूने सर्वांसाठी नाश्ता बनवला. तेव्हा तिला जाणवलं की आई काहीच बोलत नाही. असं कसं शक्य आहे? नीतू आपल्या सासूबाईंना विचारते, आई तुम्ही रात्री जेवला नाहीत? तेव्हा तिच्या सासू म्हणतात, अगं रात्री अजयचे मित्र त्याला बाहेर जेवायला घेऊन गेले होते. त्याने येताना माझ्यासाठी बाहेरूनच पार्सल आणले होते. तेच खाल्लं आणि माझं पोट भरलं. हे ऐकून नीतूच्या डोळ्यात पाणी आलं. आपली कोणालाच पर्वा नाही. जर जेवण बनवलं नसतं तर किती ऐकावं लागलं असतं सगळ्यांचं. आणि जेवण बनवून जेवायला वाढायला उठले नसते तर अख्खं घर डोक्यावर घेतलं असतं सगळ्यांनी. सासूला माहिती होतं की नीतू सर्वजण जेवल्याशिवाय जेवत नाही. तरीही स्वतःचं पोट भरल्यावर नीतू जेवली आहे की नाही याची साधी कोणी चौकशी देखील केली नाही. ती सर्वांसाठी सगळं काही करत होती. सर्वांना गरमागरम जेवण खायला देत होती. पण तिची कोणालाच काळजी नव्हती. या विचारानेच तिला रडायला आलं. म्हणून तिने आपले अश्रू लपवण्यासाठी तोंडावर पाणी मारले. तिच्या लग्नाला 2 वर्ष होऊनही नीतूने आपल्या नंदेला तेजूला स्वयंपाकघरात कधी एक सुद्धा काम करू दिलं नव्हतं. तरी ती सुद्धा आपल्याबरोबर अशी वागते. तेव्हा नीतूला आपल्या आईची खूप आठवण येते. कदाचित ती इथे राहिली असती तर तिला मिठी मारून खूप रडले असते. आता नीतू स्वतःला खूप समजावते, सावरते, पण मनात राहून राहून तोच विचार येत होता. त्यामुळे तिचे अश्रू थांबतच नव्हते. तिला लग्न झाल्यापासूनचे सर्व प्रसंग आठवू लागले. कधी भाजी कमी बनली असेल तर तिलाच खायला मिळत नसे. जर एखादी भाजी जास्त बनली तर तिला चार गोष्टी ऐकून घ्याव्या लागत होत्या. कोणाचाही वाढदिवस असो किंवा घरात एखादी पार्टी असो, जेवण बनवायला तिलाच सांगितलं जायचं. रात्री 11 वाजले तरी सर्व काम पूर्ण करायची. तरी सासू कधी टीव्ही समोरून उठून मदत करायला येत नव्हती आणि नणंद नेहमी अभ्यासाच्या नावाखाली मजा मारत असे. स्वतःच्या चहाचा कप सुद्धा धुवून ठेवत नसे. रात्रीच्या प्यायच्या दुधाचा कप सुद्धा तसाच असायचा. नीतूने घराकडे लक्ष दिलं नाही तर घराचा अगदी उकिरडा व्हायचा आणि नीतू म्हणजे त्या घरातील एक कामवाली बाईच झाली होती. अशीच तिची अवस्था करून ठेवली होती सर्वांनी. फक्त काही काम असेल तर तेव्हा तिला आवाज द्यायचा. सकाळी सर्वांच्या अगोदर तिने उठायचं आणि रात्री सर्व कामं झाली की मग आपापल्या रूममध्ये सर्व गेली की नीतूने झोपायला जायचं. पण घरात तिची कोणालाही पर्वा नव्हती, कारण ती सून होती. आज नीतूला काही चांगलं वाटत नव्हतं. ती सर्वांना धडा शिकवण्याच्या मनस्थितीत होती. एक दिवस नीतू आपल्या सासूला बोलते, आई माझ्या पोटात खूप दुखत आहे आणि सकाळपासून मला चक्कर आणि उलटीसारखंही होत आहे. तेव्हा तिची सासू नीतूला म्हणते, तू आता आराम कर. तेव्हा नीतूची सासू आपल्या मुलीला तेजूला बोलावते आणि तिला सांगते, तू जेवण बनव. तेव्हा ती सांगते, आई माझी परीक्षा चालू आहे, तूच बनव, तसंही तू टीव्ही बघत असतेस.
मग जेवण नीतूची सासूच बनवते, पण भांडी घासत नाही. तिला वाटतं भांडी नंतर नीतू घासून घेईल. त्या दिवशी नीतू पूर्ण दिवस आपल्या रूममधून बाहेर निघालीच नाही. पूर्ण घर अस्ताव्यस्त होतं. सासू हळूहळू काम करत असते, पण ती थकून जाते, तिला ताप भरतो. आता तर तेजूलाच जेवण बनवायचं होतं. तेव्हा नीतू येते आणि सासू सासऱ्यांना जेवण नेऊन देते आणि आपल्या नंदेला म्हणते, मलाही खूप भूक लागली आहे, मी जेवण करून घेते. मग तिचा नवरा सुधीर आणि अजयही येतो. ते दोघेही जेवण करून घेतात. पण त्यावेळी नीतू तेजूसाठी मुद्दामूनच भाजी शिल्लक ठेवत नाही. जेव्हा तेजू जेवायला बसते तेव्हा तिला भाजी शिल्लक नसते हे तिचं लक्षात येतं. मग ती ओरडतच आपल्या आईकडे जाऊन बोलते, मी गेले 2 तास स्वयंपाकघरात काम करते आहे आणि माझ्यासाठीच भाजी शिल्लक नाही. सासू म्हणते, सर्वांना कमी कमी दिली असती तर तुला शिल्लक राहिली असती. बिचारी माझी मुलगी एवढं काम करते आणि तिलाच भाजी शिल्लक नाही. तेवढ्यात नीतू लोणचं चटणी घेऊन तेथे येते आणि तेजूला बोलावून म्हणते, हे घ्या तेजूताई, याच्याबरोबर जेवण करा. तेव्हा तेजू रागात असते, ती बडबडते, स्वतःचं खाऊन झालंय ना? तेव्हा नीतू तिला प्रेमाने समजावते, ताई सवय करून घ्या, तुम्हालाही सासरी जायचं आहे. सासरी तर असंच असतं, अगदी सकाळी उठल्यापासून काम करायचं असतं, तासन तास स्वयंपाकघरात उभं राहून जेवण बनवा, पण शेवटी बनवणाऱ्यालाच मिळो ना मिळो कोणाला काहीच फरक पडत नाही. अहो ताई, सासरकडची मंडळी सोडा, स्वतःचा नवरासुद्धा आपल्याबरोबर जेवायला थांबत नाही. नीतू आपल्या नवऱ्याकडे बघून स्मितहास्य करून बोलत होती. सून म्हणजे 24 तास काम करणारी नोकराणी असते. आपल्या नंदेचे दिराचे चोचले पुरवा, कारण जेव्हा ते नोकरीला जाऊन कमाई करतील तेव्हा ते आपल्या वहिनीलाच पगार देतील ना, बरोबर ना अजय दादा? रविवारी सर्वांना आराम असतो. पूर्ण आठवडा त्यांनी काम केलेलं असतं, परंतु सुनेच्या वाटेला तर रविवारसारखा दिवसच येत नाही. रविवार आला की तिचे काम दुप्पट होते. अजून एक गोष्ट ताई, सासू आणि नंदेकडून तर अजिबातच अपेक्षा ठेवू नका की त्या आपल्याला मदत करतील. पूर्ण दिवस टीव्ही बघतील, नाहीतर फोनवर बोलत टाइमपास करतील, पण सुनेला मदत करणं कधीही त्यांना जमत नाही. नीतू आपल्या सासूकडे पाहत म्हणाली, आई मी बरोबर बोलते आहे ना? आता आईचंच बघा ना, थोडं काम केलं तरी आजारी पडल्या आणि मी रोज एवढं काम करते तरी मला काहीच होत नाही. कारण म्हणे सुनांना वरदानच मिळालेलं असतं, त्या कधीही आजारी पडू शकत नाही. असं बोलून नीतू आपल्या रूमकडे निघून गेली. मात्र बाहेर अगदी स्मशान शांतता झालेली असते, कारण नीतू 2 वर्षात पहिल्यांदा सर्वांना एवढं ऐकवून गेली होती. परत नीतू एक डबा घेऊन येते आणि तेजूला म्हणते, गोष्ट भाजीची नाही तर एक दुसऱ्यांचा विचार करण्याची आहे. या घरातील प्रत्येकाचाच विचार मी करते, पण माझा विचार मात्र कोणी करतं का? तेव्हा तेजू आणि अजय नीतूला सॉरी बोलत माफी मागतात. आता नीतूच्या सासूला सुद्धा समज आली होती की सूनसुद्धा एक माणूस आहे. त्या दिवसापासून घरातील सर्व मंडळी तिच्याशी प्रेमाने आदराने वागू लागली आणि सुधीरसुद्धा तिच्यासोबत जेवणासाठी थांबू लागला. प्रत्येकाने स्वतःचे काम स्वतःच करण्याचा प्रयत्न केला आणि जे काही आहे ते आपल्या घरातील प्रत्येकाला मिळायला हवं असा सर्वांनी विचार केला तर कुटुंब व्यवस्था टिकून राहील. प्रत्येक वेळेस सुनेचं कर्तव्य आहे हे सगळ्यांकडून ऐकायला मिळतं, परंतु कर्तव्य हे प्रत्येकाचंच असतं हे समजून घेतलं की घराचं नंदनवन नक्कीच होईल. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.